काय कोणाच्या विरोधात बसले उपोषणाला?
घाटी आपलं माननीय कार्यकारी अभियंता अशोक वामनराव येरेकर, श्रीमती संध्या मॅडम व संबंधित एजन्सी सौरभ यांच्या विरोधात उपोषण आज पहिला दिवस असून त्यांनी शासकीय महाविद्यालय घाटी रुग्णालय येथे 4 कोटी 21 लाखाचा भ्रष्टाचार करून अनियमितता केलेली आहे.
हां. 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 हां.
आमची मागणी एवढीच आहे की आमच्यासोबत चौकशी समिती नेमून सोबत यावे व आम्ही ज्या स्पॉटवर तुम्हाला दाखवू ते स्पॉट तुम्ही बघावा, चेक करावा आणि त्या अनुषंगानं त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
हां.
बस आमची एवढीच मागणी आहे.
बरं, इकडची घ्या. हां, हे पण घ्या त्याच्यात आणि घ्या यांच्याकडे.
आणि दुसरं चालू आहे जे मुख्य अभियंता साहेबाकडं,
हां, शाबास.
चालू आहे, तिथलचे वरिष्ठ लिपिक श्री LS Marakwad यांनी शासनास अनुसूचित जाती जमातीचे खोटे प्रमाणपत्र देऊन नोकरी हस्तगत केलेली आहे.
हां,
आमची एवढीच मागणी आहे की ते आज येत्या महिन्यामध्ये रिटायर आहेत आणि नोकरी लागल्यापासून त्यांचं आजपर्यंत जात वैधता प्रमाणपत्र का नाही झाले याची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करून त्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावे व त्यांनी आजपर्यंत शासनाचा घेतलेला सर्व लाभ त्यांच्याकडून सक्तीने वसूल करण्यात यावे, एवढीच माझी मागणी आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन किसनराव आढाव.
हां, मग तुम्ही आमरण उपोषण करताय का?
आमरण उपोषण चालू आहे. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण सुरूच राहील, याचं नोंद घ्या.
हो, संबंधितांनी नोंद घ्यावी. आवाज आला.